Book Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण तुमच्या भेटीला नवीन परत एक पुस्तक घेऊन आलेलो आहोत. तसं पाहिलं तर पुस्तक नवीन नाही आहे, पुस्तक जुनंच आहे. परंतु ज्यावेळेस वाचक ते पुस्तक प्रथमतः वाचत असतो त्यावेळेस ते पुस्तक नव्यानं त्याच्यासमोर येत असतं. इतकंच कशाला, समजा मी एक पुस्तक एकदा वाचलं, त्यातून मला समजा काही त्या पुस्तकातले भाग कळाले आणि तेच पुस्तक मी दुसऱ्यांदा परत वाचलं तर निश्चितपणे पहिल्यांदा वाचलेल्या पुस्तकापेक्षा दुसऱ्यांदा वाचलेल्या पुस्तकातून मला अधिक गोष्टी जाणवतील, अधिक गोष्टी समजतील. म्हणून असं म्हणतात की ज्ञान हे नेहमी वृद्धिंगत होत असतं, त्याला आपण इंग्रजीमध्ये अपडेट असं म्हणतो. म्हणून एक पुस्तक कमीत कमी दोन ते तीन वेळेस वाचलं तर त्या पुस्तकाचा गाभा हा आपल्याला कळत असतो. आणि तुमच्या भेटीसाठी मी आज जे पुस्तक आणलेलं आहे ते पुस्तक इतिहासावरचं पुस्तक आहे. ते पुस्तक पौराणिक कथांवरचं पुस्तक आहे. ते पुस्तक भारताचा जो एक मोठा असा इतिहास आहे, प्राचीन पुरातन इतिहास आहे, त्या इतिहासावरचं पुस्तक आहे. नुसतं ते पुस्तक नाहीये, ती एक कादंबरी आहे. आणि आपण ज्या व्यक्तीला आपल्या इतिहासामध्ये खलनायकाची उपाधी दिली, ज्या व्यक्तीला आपण असत्याची उपाधी दिली, त्या व्यक्तीच्या जीवनावरचं हे पुस्तक आहे. अर्थात तुम्हाला कळालं असेल तर तुम्हाला अजून एक हिंट देतो. आपल्याकडे महाभारत नावाची एक मोठे असा इतिहास होऊन गेला आणि त्या महाभारताच्या बद्दल आपण नवनवीन गोष्टी ऐकलेल्या असतात. अर्थात आपण महाभारतावर मूळ पुस्तक किती वाचलेले आहेत हा एक प्रश्नचिन्हाचा भाग आहे, परंतु आपण टी व्हीवरची एक महाभारत नावाची सिरियल जरूर बघितलेली असेल आणि त्याच्यामध्ये आपण कृष्ण, अर्जुन म्हणजे पाच पांडव आणि शंभर कौरव असा एकंदरीत इतिहास बघितलेला आहे. आता त्याच्यावरचंच एक सुंदर असं पुस्तक मला एका लेखकाने लिहिलेलं दिसलं आणि ते पुस्तक आहे दुर्योधन नावाचं. मी तुम्हाला म्हटलं की हे पुस्तक नुसतं पुस्तक नाही आहे, ही एक कादंबरी आहे. आता या पुस्तकाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे? काका विधात्यांनी या पुस्तकामध्ये किंवा या कादंबरीमध्ये दुर्योधनाच्या दृष्टिकोनातून हे ही कादंबरी लिहिलेली आहे. दुर्योधन कशा पद्धतीनं त्या संपूर्ण रणसंग्रामाकडे बघत होता, नेमकी दुर्योधनाचा मुद्दा काय होता, दुर्योधनाच्या दृष्टिकोनातून पांडव कोण होते, दुर्योधनाच्या दृष्टिकोनातून कृष्ण कोण होता, अशा संपूर्ण पद्धतीतून काका विधात्यांनी या कादंबरीमध्ये दुर्योधनाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला निश्चित खात्री आहे, आपण ज्यावेळेस हे पुस्तक वाचाल त्यावेळेस आपल्याला या पुस्तकातली जी एकंदरीत भाषा आहे, ज्या पद्धतीनं दुर्योधनाविषयी काही गोष्टी सांगितलेल्या आहे, या आपल्याला जरूर आवडतील. कारण की काय होतं, ज्यावेळेस आपण महाभारताकडे बघत असतो त्यावेळेस आपण महाभारताकडे एक पारलौकिक दृष्टिकोनातून बघत असतो, परंतु काका विधात्यांनी या कादंबरीमध्ये महाभारताकडे पारलौकिक दृष्टिकोनातून न बघता एक राजकीय दृष्टिकोनातून बघण्याचा प्रयत्न केला आहे की महाभारत जे झालं किंवा महाभारताची जी पार्श्वभूमी तयार होत गेली ती पार्श्वभूमीच्या पाठीमागे राजकारण नेमकी काय होतं, त्या राजकारणामध्ये कृष्ण कुठल्या भूमिकेत होता, दुर्योधन कुठल्या भूमिकेत होता, अर्जुन कुठल्या भूमिकेत होता, अशा पद्धतीतून काका विधात्यांनी एक राजकीय पद्धतीतून ही महाभारताची बाजू जी आहे ती बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यामध्ये दुर्योधन नावाचं एक पात्र किंवा दुर्योधन नावाचं एक व्यक्तिमत्व कशा पद्धतीने आपली भूमिका मांडत होतं. आता आपल्याला माहिती आहे राजकारणामध्ये ज्यावेळेस जो जिंकत असतो त्याला नेहमी सत्याच्या बाजूने बघितलं जातं आणि जो व्यक्ती हरत असतो त्याला नेहमी असत्याच्या बाजूने बघितलेलं असतं. परंतु आपण हे विसरत असतो की राजकारणामध्ये जो हरत असतो त्याची पण एक बाजू असते. जशी बाजू आपण जिंकणाऱ्या व्यक्तीची घेत असतो किंवा जिंकणाऱ्या साईडची बाजू आपण लक्षात घेत असतो, परंतु आपण हारणाऱ्या व्यक्तीचं किंवा हारणारा जो एक गट असतो त्याची आपण बाजू कधी लक्षात घेतो का? तर आपण घेत नाही. परंतु काका विधात्यांनी या कादंबरीमध्ये जो हरणारा गट होता पांड कौरवांचा, त्याचा जो मुख्य नायक होता त्या दुर्योधनाची बाजू या पुस्तकामध्ये, या कादंबरीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ज्यावेळेस मी ही कादंबरी वाचली त्यावेळेस अक्षरशः मी ही कादंबरी वाचल्यानंतर हबकून गेलो. काका विधात्यांनी त्या कादंबरीमध्ये जे डायलॉग्स मांडलेले आहे, ज्या पद्धतीनं दुर्योधनाचे वर्णन केलेलं आहे, दुर्योधनाचा नेमकी मुद्दा काय होता पांडवांविषयी, दुर्योधनाला इंद्रप्रस्थ का द्यायचं नव्हतं, इतर सगळ्या बाजू अतिशय सुंदर पद्धतीनं या कादंबरीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ही कादंबरी वाचाल, मला निश्चित जाणीव आहे की ज्यावेळेस तुम्ही ही कादंबरी वाचाल तुम्हाला सुद्धा ही कादंबरी अतिशय मनापासून ही कादंबरी आवडेल. या पद या कादंबरीमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी एक लेखनशैली वापरलेली आहे, एक लाघवी लेखनशैली वापरलेली आहे, त्याचं अप्रतिम पद्धतीचे वापरलेले आहे. आणि आपण जर या कादंबरीचा जर विचार केला, ही कादंबरी सर्वात प्रथम दोन हजार साधारणतः ही कादंबरीची पहिली आवृत्ती जी आहे ही याच्यामध्ये सांगितलेलं नाही आहे, परंतु जी माझ्या हातामध्ये जी आवृत्ती आहे ती पाचवी आवृत्ती आहे. ती पाच पाचवी आवृत्ती दोन हजार अठरा साली प्रकाशित झाली आणि त्यावेळेस ही कादंबरी मी साडेपाचशे रुपयाला मी विकत घेतलेली होती. आज साधारणतः चार पाच वर्षामध्ये याची किंमत पाच पन्नास रुपयांनी वाढली असू शकते. आणि या कादंबरीचा सर्वात शेवटी एक नकाशा जो आहे तो नकाशा दिलेला आहे. आपण हा नकाशा जर बघितला तर याच्यामध्ये ठळकपणे लिहिलेलं आहे की महाभारतकालीन भारत, आणि या नकाशामध्ये इंद्रप्रस्थ कुठं आहे, इंद्रप्रस्थामध्ये युद्ध कुठं झालं, या सगळ्या गोष्टी. आणि इतकंच नाही तर महाभारतामध्ये जे जे राजे होते त्या राजांचं राज्य कुठले कुठले राज्य होते याविषयी संपूर्ण माहिती जी आहे ती या नकाशावर दिलेली आहे. इतकंच नाही तर आपण याचं एक मुख्य आकर्षण या कादंबरीचं असं आहे की आणि मग पाठीमागच्या भागामध्ये भारतवर्षामध्ये जे जे चांद्रवंश होतं त्या चांद्रवंशाची जी एक एकंदरीत आपण त्याला पिढीची जी एक शृंखला जी आहे ती शृंखला यामध्ये पूर्णपणे दिलेली आहे. अतिशय प्राचीन कालापासूनची ही शृंखला आहे या ठिकाणी दिलेली आहे. आणि मला या कादंबरीचं सर्वात मुख्य आकर्षण जे वाटलं, जे मला सर्वात जास्त आवडलं ते हे आहे की या कादंबरीच्या सर्वात प्रथम भागी या कादंबरीतील ज्या महत्त्वाच्या व्यक्तिरेखा ज्या आहे, कोण कोणाचं कोण होतं, कोण कोणाचं काय होतं याच्याविषयी संपूर्णपणे लिहिलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर मी घेतला, समजा आता सहदेव, हा सहदेवाचं वर्णन दिलं आहे की माद्रीचा पुत्र. स उदाहरणार्थ शिशुपाल हा चेदिराज दमघोषाचा पुत्र, कृष्णाचा कृष्णाचा आतेभाऊ आणि जरासंघाचा सहाय्यक. म्हणजे काय की महाभारतामध्ये प्रमुख जे पात्र होते या पात्रांविषयीच्या मुख्य व्यक्तिरेखांविषयी या ठिकाणी परिपूर्णपणे माहिती जी आहे ती संक्षिप्तपणे सांगितली आहे. म्हणजे वाचकाला ही कादंबरी वाच वाचताना कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही याची परिपूर्णपणे लेखकांनी काळजी घेतली आहे. आणि आपण जर याची अनुक्रमणिका बघितली तर अनुक्रमणिकेमध्ये जवळपास बारा भाग आहे, बारा एकंदरीत भाग आहे. त्या भागामध्ये प्रत्येकाची भूमिका मांडण्याचा प्रयत्न हा काका विद्यार्थ्यांनी केलेला आहे. उदाहरणार्थ परंतु या बारा भागांमध्ये जरी प्रत्येक वेगवेगळा चॅप्टर असेल, वेगवेगळा धडा असेल, परंतु या सगळ्या धड्यांमधून, या सगळ्या भागांमधून दुर्योधनाचं प्रतिबिंब आपल्याला नेहमी प्रदर्शित होत असतं. उदाहरणार्थ पहिल्या याच्यामध्ये धृतराष्ट्राविषयी सांगितलेलं आहे, दुसऱ्या याच्यामध्ये दुर्योधन स्वतःविषयी सांगितलेलं आहे, तिसऱ्या याच्यामध्ये दुःशासनाविषयी सांगितलेलं आहे, चौथ्या याच्यामध्ये परत दुर्योधन बोलतो, पाचव्या याच्यामध्ये शकुनी, नंतर परत दुर्योधन, भानुमती, परत दुर्योधन, श्रीकृष्ण, कर्ण, म्हणजे अशी बारा भागांमध्ये ही कादंबरी विभाजित झालेली आहे. परंतु या प्रत्येक विभागामधून या प्रत्येक विभागामधून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला पहिल्यांदा सर्वात महत्त्वाची लक्षात घेतलं पाहिजे की कादंबरीच्या शीर्षकाप्रमाणे दुर्योधन या संपूर्ण कादंबरीतून त्याची बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असतो, दुर्योधन वाचकांशी त्याची बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काका विद्यार्थ्यांनी या महाभारताकडे बघत असताना कुठल्याही प्रकारचा पारलौकिक दृष्टिकोन न बाळगता राजकीय दृष्टिकोनातून प्रत्येकाची भूमिका मांडलेली आहे.
राजकीय दृष्टिकोनातून भूमिका मांडलेली आहे. त्यामध्ये कृष्णाची देखील राजकीय भूमिका काय होती, दुर्योधनाची राजकीय भूमिका काय आहे, म्हणजे एकंदरीत एकंदरीत काका विद्यार्थ्यांनी ही कादंबरी परिपूर्णपणे सेक्युलर पद्धतीनं सेक्युलर पद्धतीनं लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे याचा अर्थ असा, this worldly and that worldly, म्हणजे या जगामध्ये आणि त्या जगामध्ये. परंतु काका विद्यार्थ्यांनी या जगाच्या दृष्टिकोनातून ही कादंबरी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. मला वाचकांना इतकंच सांगायचं आहे की आपण जरूर ही दुर्योधनाची बाजू समजून घ्या आणि दुर्योधनाचे नेमकी मुद्दा काय होता, ज्या पद्धतीने आपण महाभारत बघत असताना पांडवांची बाजू समजून घेतो, महाभारत बघत असताना आपण कृष्णाची बाजू समजून घेत असतो, परंतु त्याच पद्धतीनं शकुनीची सुद्धा एक बाजू होती, त्याच पद्धतीनं दुर्योधनाची सुद्धा एक बाजू होती. ती बाजू देखील आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण ही कादंबरी देखील वाचणं अतिशय गरजेचं आहे. मला खात्री आहे की ज्यावेळेस आपण कादंबरीचं पहिलं पान उघडाल आणि पहिलं पान वाचाल तर तुम्हाला शेवटच्या पानापर्यंत ही कादंबरी हातातून खाली ठेवूशी वाटणार नाही. त्यामुळे सर्वांना मी विनंती करतो, आपण जरूर ही कादंबरी वाचा आणि आपल्या जर काही शंका असतील, काही आपल्याला मत प्रदर्शित करायचं असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर एक लाईक आणि सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा आणि आपण मला प्रोत्साहित करा आणि तुमच्यासमोर मी अशा.